अ, ह्या सिरियलचं भरपूर एपिसोड निघोत आणि भरपूर व्हायरल हो ही सिरियल, खूप उफान करो सगळीकडे, कारण सातारा बॅचचं आहे आणि आमच्या गावामध्ये आहे, तर आम्ही सगळेच जण भरपूर प्रतिसाद देणार आहोत. त्यामुळे संपूर्ण अ, चांदक ग्रामस्थांकडून अ, लाखात एक आमचा दादा ह्या सिरियलसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि फक्त लीड लीड लोकांसाठीच नाही आहेत ह्या शुभेच्छा. युनिट म्हणजे स हिरो जे आहे ते फक्त समोर दिसतात, पण त्याच्या पाठीमागे कितीतरी अ, असे लोक आहेत ज्यांचे एफर्ट्स आहेत. अ, मग डायरेक्टरपासून बरेच असे कॅमेरामन, एडिटिंग, सगळ्याच लोकांसाठी अ, मला हे म्हणायचं आहे की त्यांचंही सगळ्यांचं डेडिकेशन आहे. कारण जेवढे स्क्रीनवरती दिसतात लोकांना त्यांचंच कौतुक वाटतं, पण कौतुक त्याच्या स्क्रीनच्या पाठीमागच्या लोकांचंही करा, ते पण खरे हिरो आहेत. कारण त्यांचं डेडिकेशन भरपूर असतं, पण त्यांचं नाव ना नावही कुठे नसतं ना कुठे ते स्क्रीनवरती पण दिसत. त्यामुळे मला असं म्हणायचं की त्यां त्यांनाही भरपूर शुभेच्छा आहेत.